कुरुंदवाड नगरपालिका निवडणूक काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटना, समविचारी पक्षांना एकत्रित लढवणार असल्याची माहिती माजी खासदार राजू शेट्टी, काँग्रेसचे नेते गणपतराव पाटील कुरुंदवाड इथं आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी कुरुंदवाड पाणी पुरवठासह अन्य प्रश्न मार्गी लावणार असल्याची माहिती शेट्टी आणि पाटील यांनी दिली आहे.
मध्ये नागरी सुविधा अजून चांगल्या देणं आणि काही लोकांच्या हट्टाग्रही भूमिकेमुळं पाण्याचा प्रश्न रखडलेला आहे. का आहे तुम्हाला माहिती आहे, किती दिवस उपोषण चाललेलं होतं हेही माहिती आहे, त्याला जबाबदार कोण आहे हेही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि आम्ही दोघं उपोषण करणाऱ्यांच्या बाजूला होता हेही तुम्हाला माहिती आहे. आमची काय अचानक भूमिका बदललेली नाही आणि तो प्रश्न मुळापासून सोडवून कुरुंदवाडकरांना मुबलक आणि स्वच्छ पाणी देणं हे आमचं कर्तव्य आहे किंवा आमचा अजेंडा आहे.
उमेदवारांची यादी वाचून दाखवली आणि हे सगळे उमेदवार सक्षम विचारानं एक संपूर्ण काम करणारे उमेदवार सगळे आहेत आणि यांच्याकडनं काम करून घेण्यासाठी आम्ही सातत्यानं यांच्या पाठीशी राहू. काँग्रेस पक्ष, राष्ट्र आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि आघाडीचे सगळे लोक आम्ही या ठिकाणी उपस्थित राहून यांना निवडून आणण्यासाठी आपल्याला विनंती करून निवडून देण्यासाठी प्रयत्न करू आणि यांच्याकडून कुरुंदवाड विकास कसा होईल ही बघण्याची दृष्टी ठेवू. कारण कुरुंदवाड मगाशी राजू शेट्टी साहेबांनी सांगितलं की हे राष्ट्र सेवा दलाच्या मुशीत तयार झालेलं गाव आहे. इथं विचाराची दिशा आहे, समाजाच्या लोकांचे हित साधण्याचे दृष्टी असणारे हे गाव आहे. त्यामुळं तुम्ही लोकांनी यांना खंबीरपणे निवडून देऊन यांना साथ द्यावी एवढी कळकळीची विनंती करतो आणि मी थांबतो. नमस्कार.
यावेळी काँग्रेसचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार योगिनी विजय पाटील यांच्यासह नगरसेवक पदांच्या नावे शेट्टी यांनी घोषित केली आहे. पत्रकार परिषदेला नगराध्यक्षपदाचे उमेदवार योगिनी विजय पाटील, तात्या पाटील, अजय पाटील, विनयाताई घोरपडे वहिनी, शेखर पाटील, सचिन शिंदे, दरगू गावडे, जिनप्पा भबिरे, दादासो पाटील, विजय पाटील, अजय पाटील, दादासो पाटील, राजू आवळे, सुलोचना जयराम पाटील, श्री वसंतराव कृष्णराव पाटील, साताप्पा बागडी, देवराज मगदुम, सदाशिव माळी, शंकर पाटील, डॉक्टर सुनील दत्तात्रय चव्हाण, जितेंद्र श्रीपती साळुंखे, श्रीमती मुमताज इमाम बागवान यांच्यासह कार्यकर्ते, उमेदवार उपस्थित होते.
पदासाठी उभी राहिली आहे. जसं माझ्या सासऱ्यांना तुम्ही सगळ्यांनी हातात हात घेऊन जसं पुढं नेला तसं मला तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद व पाठिंबा राहू दे आणि जसं बापूंनी कारकीर्द गाजवली तसेच मी त्यांच्या रस्त्यावर चालणार, ह्यात काय वाद नाही.
त्या ठिकाणी मला आमच्या पाहुण्यात तिथे दहा जणांनी तुम्ही एकदा या म्हटलं आणि बघा हे शक्य आहे काय, असं आहे काय बाई, अरे आहे म्हटलं हे कुरुंदवाडा.
अशाच अपडेटसाठी एस पी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.